की वरचं जे सरकार आहे ते भारताच्या इतिहासातलं सगळ्यात बदमाश सरकार आहे, सगळ्यात खोटारडं सरकार आहे. आणि हे जे इथलं सरकार आहे हे केवळ गद्दार नाही तर भयंकर खुनशी आणि राडेबाज सरकार आहे, लक्षात ठेवा.
काल आमदार कपिल पाटील यांच्या नवीन पक्षाच्या उद्घाटनासाठी उद्धव ठाकरेंसह अनेक नेते उपस्थित होते. या सभेला निखिल वागळे देखील उपस्थित होते. निखिल वागळे यांनी उद्धव ठाकरेंसमोर धडाकेबाज भाषण करत मोदी, शाह आणि फडणवीस, शिंदे यांचा चांगला समाचार घेतला. यावेळी निखिल वागळे म्हणाले की मोदी, शाह यांचं सरकार म्हणजे बदमाशांचं सरकार, तर शिंदे, फडणवीस यांचं सरकार म्हणजे गद्दार आणि खुनशी सरकार आहे. या खुनशी सरकारला आपल्याला कायमचं काढायचं आहे, असा जोरदार समाचार निखिल वागळे यांनी घेतला आहे.
लक्षात घ्या, आत्ताचा काळ हा सर्वसामान्य काळ नाही, हा या देशामधला अघोषित आणीबाणीचा काळ आहे. दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ती या देशातली सर्वसामान्य निवडणूक आहे असं मी मानत नाही. ही निवडणूक म्हणजे केवळ दोन पक्षातली, तीन पक्षातली, चार पक्षातली निवडणूक नाही. ही बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली घटना वाचवण्यासाठी होणारी निवडणूक आहे, लक्षात घ्या. ही या देशात फॅसिझमचा विजय होणार की लोकशाहीचा विजय होणार हे ठरवणारी निवडणूक आहे, लक्षात घ्या. ही या देशामध्ये गरिबाचे प्रश्न सरकारच्या अजेंड्यावर येणार की फक्त थापेबाजी होणार हे ठरवणारी निवडणूक आहे. एकूण एक ऐतिहासिक निवडणूक आहे ही, आणि अशा ऐतिहासिक निवडणुकीला आपण सामेरो, सामोरे जात आहोत. मी इथे माझे मित्र, माझे जुने सहकारी आणि तीन वेळा तीन वेळा भारतीय जनता पक्षाला एकट्याच्या ताकदीवर हरवून निवडून आलेले आमदार कपिल पाटील आणि त्यांच्या नव्या पक्षाला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. कारण हा माणूस कपिल पाटील कधी भाजप नावाच्या फॅसिस्ट पक्षाबरोबर जाणार नाही याची मला खात्री आहे. गेल्या चाळीस पन्नास वर्षाचा आमचा संबंध आहे, बरोबर आहे ना? तेव्हा कपिल पाटील नितीश कुमार यांच्या पक्षाचे राष्ट्रीय सेक्रेटरी होते आणि नितीश कुमार तिकडे गेले, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा गेले, पण कपिल पाटील त्यांच्याबरोबर कधीही गेले नाहीत. आणि आज त्यांनी या समाजवादी पक्षाची स्थापना केली आहे. ही गोष्ट मला महत्वाची वाटते.
मित्र, लक्षात घ्या, मी फारसं बोलणार नाही, पण उद्याची लढाई खूप कठीण आहे. ही फॅसिझम विरोधातली लढाई आहे. यासाठी रक्त सांडावं लागेल. कदाचित कदाचित आपल्याला तुरुंगातही जावं लागेल, हे लक्षात घ्या. म्हणून मला तुम्हाला सांगताय सांगायचं आहे या नव्या पक्षाच्या जन्माच्या वेळी की आपण शेवटपर्यंत या जुलमी सरकार विरुद्ध, म्हणजे वरच्या आणि खालच्या, कारण माझं असं मत आहे की वरचं जे सरकार आहे ते भारताच्या इतिहासातलं सगळ्यात बदमाश सरकार आहे, सगळ्यात खोटारडं सरकार आहे. आणि हे जे इथलं सरकार आहे हे केवळ गद्दार नाही तर भयंकर खुनशी आणि राडेबाज सरकार आहे, लक्षात ठेवा. तेव्हा या दोन्ही पक्षांचा जर पराभव करायचा असेल तर आता जे बोललात ना, आगे बढो हम तुम्हारे साथ है, हे चालणार नाही. तुम आगे बढो हम तुम्हारे साथ नाही, आम्ही खांद्याला खांदा लावून लढायला तयार आहोत, हे उद्धव ठाकरे आणि कपिल पाटील या दोघांनाही सांगितलं पाहिजे. आता घरी बसायची वेळ संपलेली आहे. मी महाराष्ट्रात दौरा करतोय, माझे सहकारी दौरा दौरा करतायत, निर्भय बनोच्या अनेक सभा झालेल्या आहेत. मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातली जनता अस्वस्थ आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला हे सरकार, वरचं सरकार आणि खालचं सरकार, दोन्ही सरकार नको आहेत. त्यांना नकार द्यायचा आहे. पण नकार देण्यासाठी जी एक व्यवस्था पाहिजे पर्यायी, ती व्यवस्था कोण निर्माण करणार हा प्रश्न आहे. आणि हा नवा पक्ष महाविकास आघाडीला मजबूत बनवतोय आणि तो या लढाईत शेवटपर्यंत टिकणार आहे याची मला खात्री आहे. तो टिकला नाही, त्यांनी काही चुकीचं केलं तर मी आहेच इथे, काळजी करू नका तुम्ही. कळलं का कपिल पाटील? त्यामुळे त्यांना शुभेच्छा द्यायला सांगितलं आलेलो आहे मी. आणि जोपर्यंत ही लढाई चालेल तोपर्यंत हा पक्ष, कपिल पाटलांचा पक्ष आणि या मंचावर बसलेले सर्व नेते या लढाईत मैदानावर टिकतील. शेवटचा युद्ध योद्धा असेपर्यंत ही लढाई चालेल असा विश्वास मी यांच्या बाबतीत बाळगतो आणि या जुलमी सरकारचा पराभव व्हावा अशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद निखिल वागळे सर. मी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि B M P politics या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.